माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
1 तारखेला, येणाऱ्या 1 तारखेला मंगळवारी आम्ही खूप मोठा भव्य दिव्य असा संग्राम मोर्चा solapur जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही काढत आहोत. आता निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली आणि मी आधीपासून म्हणत होती की आधी खालून देत होते, आता वरून देत आहेत. बीजेपीनी सामदाम दंड वापरून सुद्धा लोकांनी लोकशाहीला मतदान केलं आणि त्या विरोधात, प्रवाहाच्या विरोधात जाऊन मतदान केलं आणि त्याचं महाराष्ट्रात तुम्हाला त्याचे नतीजे त्या ठिकाणी दिसले. विधानसभेची घोषणा अजून झाली नाही आहे ह्या सरकारकडून. मुद्दामून 2 महिने पुढे ढकललं, कारण का कदाचित अजून लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी टेबलाच्या वरून एक प्रकारची लाच द्यायची होती असा आमचा आरोप आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.